मालेगावहून सुरतला लग्नाची वरात घेऊन जाणारी लक्झरी बस नादुरुस्त उभ्या असलेल्या टँकरला मागून धडकल्याने तीन जण जागीच ठार तर सात लोक इजाग्रस्त झाल्याची माहिती मिळत आहे. मालेगाव येथून रात्री अकरा वाजेच्या सुमारास लग्न असलेल्या मणियार कुटुंबाची लक्झरी बस सुरत लिंबायत येथे लग्नासाठी जात असताना पहाटे सहा वाजेच्या दरम्यान गुजरातमधील व्यारा बाजीपुरा दरम्यान नॅशनल हायवे नंबर त्रेपन्नवर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या नादुरुस्त टँकरला धडकला होता. नादुरुस्त टँकरचे पार्किंग लाईट सुरू असताना बस चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात झाला असल्याचे निदर्शनास आले आहे. अपघात एवढा भीषण होता की तीन प्रवासी जागीच ठार झाले होते. सात लोकांना गंभीर दुखापत झाली असल्याचे समजते. भीषण अपघातात लक्झरी बसचा एक भाग संपूर्ण चक्काचूर झाल्याने अपघातग्रस्त लोकांच्या किंकाळ्यांनी परिसरातील लोक धावून आले होते. स्थानिक पोलीस वेळीच घटनास्थळी दाखल झाल्याने अपघातग्रस्त लोकांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. अपघात एवढा भीषण होता की एका अडकलेल्या प्रवाशाला काढण्यासाठी तब्बल आठ तास लागले होते. यात नईम मणियार, अजहर मणियार, नूर मोहम्मद मणियार असे तीन जण गंभीर दुखापत असलेल्या जखमींना सुरत येथे हलवण्यात आले असून या अपघातात पती पत्नी, अन्य एक पुरुष असे तीन लोक जागीच ठार झाले आहेत. बसमध्ये एकूण पस्तीस प्रवासी असल्याचे समजते. Bureau report, Navapur live news, Navapur.